हाय फ्रेंड्स, तर इथे अंडा ब्रेड करण्यासाठी मी इथे पॅनमध्ये तेल ॲड करते. तेल गरम होतं तोपर्यंत इथे मी अंडे फोडून चांगला बॅटर तयार करून घेते. 4 अंडे घेतलेले आहेत पाहू शकता आणि आता ते फोडून घेते. फोडून झाल्यानंतर मग आता याच्यामध्ये ॲड करते मी मीठ आणि थोडंसं तिखट घरगुती आणि चांगलं मिक्स करून घेते. छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर पाहू शकता इथे ब्रेड घेतलेले आहे. तर असं ब्रेड ऑमलेट छान लागतात खाण्यासाठी. तर आता यांना डीप करून घेते मी एक एक ब्रेड आणि आता तेलावर सोडून घेते. तर अशा प्रकारे मी शेलो फ्राय करून घेते ऑमलेट ब्रेड आणि हे खाण्यासाठी सकाळचा ब्रेकफास्ट मुलांना खूप आवडतो फ्रेंड्स, तर मुलांसाठीच करायला घेतलेला आहे आणि आपणही खाऊ शकतो. थोडंसं तिखट असतो आणि मग तो मस्त लागतो स्पायसी, थोडासा नॉर्मल स्पायसी. आणि आता अशा प्रकारे पलटी करून छान असं परतून घेते. तर अशा प्रकारे सकाळची ही रुटीन चालू झालेली आहे जेवण बनवण्याची. आणि मुलगा आलेला आहे ट्युशनवरून आणि त्याला लागलेली आहे भूक. तर बाजूला चहा ठेवलेला आहे आणि इथे मी बनवायला घेतलेला आहे ऑमलेट ब्रेड. तर अशा प्रकारे ऑमलेट ब्रेड मला खूप आवडतात आणि घरातही सर्वांना आवडतात म्हणून बनवते आणि विचार केला चला तुमच्याबरोबरही शेअर करते. तर झटकेपट होतात आणि भरपूर अशी क्वांटिटी मिळते आपल्याला ऑमलेट ब्रेड करण्यासाठी. तर आता हे तयार झालेले आहेत. तर अशाच प्रकारे दुसरेसुद्धा मी असेच बनवते, कारण सर्वांनाच आवडतात ना, त्याच्यासाठी मग जरा जास्तच बनवावे लागतात. तर आता अशा प्रकारे हे सगळं बनवून झालेलं आहे आणि असं तेलसुद्धा व्यवस्थित आपण काढू शकतो. तर तयार केलेला आहे मस्त टोमॅटो केचप म्हणजे सॉस घेतलेला आहे आणि हे आता मुलाला मी देऊन येते. तर अशा प्रकारे तुम्हालाही दाखवते सर्व करून. तर दिसतात ना छान आणि खाण्यासाठीही मस्त टेस्टी लागतात. तर तुम्ही पण ट्राय करून बघा. तर आता हे मुलाला देऊन येते मी. तर दुपारच्या जेवणामध्ये मग इथे लगेच बनवायचं आहे नॉनव्हेज. तर नॉनव्हेजसाठी मी इथे आणलेलं आहे कोळंबी आणि पोपट माशाची बोटी. तर आता तुम्हाला बहुतेक जणांना माहिती नसेल ही बोटी कसली, तर आमच्याकडे याला पोपट मासा मोठा असतो, त्याचे पीस करून असे 50, 100, 200 जसे असेल तशी अशी तुकडी कट करून देतात आणि मग ते पीसेस आपण घरी आणून बनवायचे. खाण्यासाठीही मस्त लागतो हा, आंबट मस्त लागतो, टेस्टी. तर आणि आता कोळंबी पण बनवायची आहे. तर कोळंबी आता निवडून घेते आणि भाजी मच्छी ठेवलेली पाण्यात. तर सगळं साफ करून झाल्यानंतर मग आता इथे अगोदर बनवते मी कोळंबी. तर कोळंबीसाठी इथे मी तेल ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर इथे आता कांदा टोमॅटोसुद्धा ॲड करून चांगला परतून घेते तेलावर.
छानपैकी कांदा टोमॅटो फ्राय झालेला आहे, पाहू शकता. तर आता याच्यात मी ॲड करते आपले घरगुती मसाले. हळद ॲड केलेली आहे अगोदर, त्याच्यानंतर मग हा घरगुती मसाला ॲड केलेला आहे. याची मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर पण केलेली आहे, घरगुती साठवणीचा मसाला म्हणून. चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. आता हे चांगले मसाले मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मग वाटण तयार केलेलं आहे खोबऱ्याचं आणि आमच्याकडे ज्या बहुतेक खोबऱ्याचंच वाटण ॲड करतात कोणत्याही नॉनव्हेज डिशमध्ये. तर आता मी ते खोबऱ्याचं वाटण ॲड केलेलं आहे आणि तो आता छान मिक्स करून घेते, परतून घेते तेलावर आणि गॅसची फ्लेम बारीक ठेवलेली आहे. तर थोडंसं आजचा ब्लॉग मी असाच प्रकारे फ्रेंड्स तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, कारण जेवढं जमलं तेवढं, कारण बाहेरून खूप दिवसानंतर ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, तर कसं करू ते जमतच नव्हतं. तर कोळंबी छान साफ करून धुवून अशी मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे, पाहू शकता. तर आता छान अशी मिक्स करून घेते आणि त्याच्यावर ठेवते झाकण आणि झाकणावर पाणी ठेवते. जर जे पाणी गरम होईल तेच मी ताटातलं पाणी भाजीमध्ये ॲड करणार आहे. तर पाहू शकता मस्त अशी उकळी फुटलेली आहे, म्हणजे ॲटोमॅटिक पाणी सुटलेलं आहे आपल्या भाजीला आणि जे ताटातलं पाणी होतं ते सुद्धा ॲड केलेलं आहे. तर मी टोमॅटो ॲड केलेला आहे, कोणी कोकमसुद्धा ॲड करू शकता याच्यामध्ये, अजून छान टेस्ट येते. कैरी, आता तर कैरी अप्रतिम उन्हाळ्यामध्ये कोणत्याही फिशमध्ये. तर माझ्याकडे कैरी नव्हती अवेलेबल म्हणून मी टोमॅटो ॲड केला. तर छान अशी उकळून घेतलेली आहे भाजी. त्याच्यानंतर मग कोथिंबीर ॲड केली. 5 ते 10 मिनटं छान शिजवून घेतलेली आहे आणि आता गॅस करते बंद आणि झाकण ठेवून देते. तर अशा प्रकारे कोळंबी नॉर्मल ग्रेव्ही आपली झालेली आहे तयार. बाजूला मी पोपट माशाची बोटीसुद्धा बनवलेली आहे, तर तीसुद्धा झालेली आहे. तर आता इथे लगेच मी भात ठेवते. तर असे दोन माझ्या भाज्या झालेल्या आहेत रेसिपी म्हणजे आपलं जेवणाच्या भाज्या, तर तुम्हाला दाखवते सुद्धा. तर ही बघा मस्त अशी पोपट माशाची बोटी तयार झालेली आहे इथे रेसिपी आणि याच्यात मी चिंच ॲड केलेली आहे, छान लागते चिंच. तर पोपट माशाचा डोकासुद्धा खूप अप्रतिम लागतो खाण्यासाठी आणि पोपट मासा हा माझा फेवरेट आहे म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते. याच्यात पण मी कोथिंबीर ॲड केली आणि आता गॅस करते बंद. ऑलमोस्ट आपल्या दोन भाज्या झालेल्या आहेत तयार आणि आता घरातली कामं आवरते. तर अशा प्रकारे दाखवते तुम्हाला थोडंसं. तर आत्ता मी थोडंसं तुमच्यासमोर आलेली आहे आणि समोरच्या प्रकाशामुळे ना किचनमध्ये खूप अंधार दिसतो, तर त्याच्यामुळे व्यवस्थित दिसतच नाही. त्याचं काय करणार, कोणताही कॅमेरा वापरा पण असाच अंधार दिसतो. रात्री छान वाटतं पण दिवसा माझ्या किचनमध्ये ना असा अंधार येतो कॅमेरामध्ये.
तर आता मी किचनचा आवरावर चालू आहे माझं. तर कसं आहे, एकीकडे स्वयंपाक होतो तोपर्यंत किचन आवरलं ना तर आपल्यालाही जरा इझी जातं. आणि मग कसं थोडा वेळ आपण बसलो ना, स्वयंपाक झाला मग कंटाळा येतो किचन वगैरे आवरायला. तर आता इथे मी काउंटर टॉप सगळा क्लीन करून घेते आणि जी भांडी वगैरे घासायची ती बेसिंगमध्ये टाकून घेते. तर अशा प्रकारे माझी दुपारची ही रुटीन चालू असते. तर विचार केलं चला आजचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते. आणि मुलगा पण आहे घरी, मुलगी ट्युशनला गेलेली आहे. तर आता सुट्ट्या असल्या तरी मुलांचे ट्युशन चालूच असतात आणि खूप हळद्या खाल्ल्या आम्ही, त्याच्यामुळे तब्येतही खूप बिघडली होती. आता कुठे बरं वाटलं आहे म्हणून आजचा ब्लॉग मी केलेला आहे तुमच्याबरोबर शेअर, नाहीतर जमतच नव्हतं. थोडे थोडे जे शूट केलेले होते लग्नाचे वगैरे व्हिडिओ तेच तुमच्याबरोबर शेअर केले. आणि खूप कसतरी झालेलं आहे, थकल्यासारखं पण झालेलं आहे. म्हणजे असं नॉर्मली वाटतच नाही, असं वाटतं काहीतरी आपल्या शरीरामध्ये काहीतरी कमी झालेली आहे. म्हणजे जास्त ऊन खाण्याची सवय नाही ना, त्याच्यामुळे मग त्या उन्हामुळे काय माहिती बॉडी डिहायड्रेशन झालेली आहे का काय झालेलं आहे काहीच कळत नाही. आणि एक असं वाटतं का कावीळ झालेली असेल, कारण आपण कशी मी जास्त थंड पाणी वगैरे पित नाही आता, तर बाहेरचं असं खाणं वगैरे झालेलं आहे, त्याच्यामुळे तेलामध्ये थोडासा प्रॉब्लेम वगैरे होतो. तर आता बघूया, चेक करावं लागेल, नाही तर आमच्याकडे डायरेक्ट आयुर्वेदिक औषध मिळतो कल्याणमध्ये, बकरी अड्डा बोलतात तिकडे. आता तिकडे मला जावंच लागेल, कारण मला खूप असं विकनेस पण आल्यासारखं वाटतो आणि तब्येतही माझी थोडी म्हणजे मला असा स्मेल वगैरे येतो जेवणाचा बोला, कोणत्याही म्हणजे सुगंध वस्तूचाही मला स्मेल आला की माझं डोकं दुखतं. तर मला आता कावीळचं औषध खावंच लागेल, कारण माझी तब्येतच नाही बरी. तर मी जशी दाखवते तसं नाही, थोडं तब्येतच माझी थोडी डाऊनच आहे आणि असं वाटतं या उष्णतेमुळेच झालं असेल. तर बघूया आता पुढे. झालं किचन क्लीन. थोडंसं बाहेरचं दाखवते. तर आमचा स्टँड इथे ठेवते मी आता, गॅलरीत नाही ठेवत, कारण कशी कामं चालू आहेत बिल्डिंगची, कन्स्ट्रक्शनची, त्याच्यामुळे खूप धूळ माती येते, सिमेंटचं उडतं, त्याच्यामुळे मग मी स्टँड वगैरे आम्ही इथेच ठेवतो. आणि बाहेर पाहू शकता गरमीमुळे सगळा सुनसुनाट पडलेला आहे. आणि इथे पाहू शकता समोरच दिसतं हे बघा, अशी बिल्डिंगची कामं चालू आहे तिथे समोरच. आणि खूप याच्यामुळे गरमी झालेली आहे आम्हाला, खूप गरम पण होतं आणि खूप धूळ उडते, खडी येते, दगडं येतात, काय येतात, सिमेंट येतात, त्याच्यामुळे खूप धूळ येते घरामध्ये. थोडंसं बाहेरचंही दाखवते, गॅलरीतनंही सुद्धा माझा एक दरवाजा आहे. तर आता तुम्हाला बाजूला झोपलेला आहे मुलगा, त्याला पण गरम होतो, तो येऊन बेडरूममध्ये झोपलेला आहे. आणि समोर गाडी आलेली आहे भारत गॅसची. आणि हा आमचा समोरचा रस्ता आहे. माझ्या हॉलमधनंही दरवाजा आहे आणि बेडरूममधनंही दरवाजा आहे, कुठेही आपण बाहेर पडू शकतो. तर असं बाहेरून कोणी अचानक आलं ना तर मला बेडरूममधनं पटकन दिसतं, कारण मी पहिला बघायचे माझे पप्पा वगैरे यायचे तर आम्ही पटकन असे बाहेर गॅलरीत यायचो, पप्पा आले दिसले. तर असं थोडंसं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर असं दाखवते थोडंसं.
आणि दुपारचं जेवण पण आता झालेलं आहे रेडी. पाहू शकता मस्त आपली कोळंबी, पोपट माशाची बोटी आणि बरोबर घेतलेला आहे मी ते कांदा, सफेद कांदा. तर आत्ता गरमीमध्ये कांदा खाल्लेला आपला शरीरासाठी चांगला असतो, कारण आपल्या शरीरामध्ये तो पाणी तयार करतो. तर अशा प्रकारे झालेलं आहे दुपारचं आमचं जेवण. तर कसं वाटलं फ्रेंड्स तुम्हाला नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. कोळंबी तर अप्रतिम झालेली आहे. ही कोळंबी भाकरीबरोबर खूप मस्त लागते, तांदळाच्या भाकरीबरोबर. तर तुम्हीही ट्राय करून बघा. हा हे झटकेपटच आपण खाण्यासाठी खूप टेस्टी आहे. तर या फ्रेंड्स सर्वांनी जेवण करायला भेटूया.